सोलापुरात विधानसभा निवडणुकांपासून काँग्रेस पक्षाला अनेक धक्के बसलेत. ऐन निवडणुकीत विधानसभा निवडणुकीत मोची समाजाला उमेदवारी मिळाली नाही म्हणून पक्षाच्या 5 माजी नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला होता. निवडणुकीत solapur जिल्ह्यातून काँग्रेस एकही जागा राखू शकले नसल्याचं सांगत जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांनी जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. काँग्रेस पक्षातून गळतीचं प्रमाण काही थांबलं नाही. शिंदे समर्थक काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष निवडणुकी अगोदर भाजपवर अनेक आरोप करायचे, मात्र ऐन निवडणुकीत ते भाजपमध्ये गेल्याचं समोर आलंय. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार महेश कोठे यांचा पराभव झाला. प्रकाश वाले ऐन निवडणुकीत भाजपकडे आल्यानं भाजप निवडून आल्याचं solapur शहर उत्तरमधून पाचव्यांदा निवडून आलेले भाजपचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांनी सांगितलं.
प्रवीण व तसंच प्रवीणला शुभेच्छा देण्यासाठी गेल्या आपल्या विधानसभेच्या निवडणुकीपासून प्रकाशजी वाले हे आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये समावेश झालेले आहेत. मला असं वाटतं की प्रवीण वाले लवकरात लवकर भारतीय जनता पक्षामध्ये समावेश होणार आहेत. त्यांना आता भारतीय जनता पक्षाचा प्रकाशजी वाले हे सभासद झाल्यामुळं आणि त्यांच्या सगळ्या मला असं मी त्यांना आज शुभेच्छा देऊन त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही आपल्या पक्षामध्ये सामील व्हा आणि आमच्याबरोबर कामाला लागा, कारण भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्याचा पक्ष, एक चांगला कार्यकर्ता आमच्या पक्षाला जोडलं जावं असं आमचं सगळ्यांचं मत आहे भारतीय जनता पक्षाचं. त्या निमित्तानं वाढदिवसाच्या शुभेच्छा व भारतीय जनता पक्षात येण्याचं आमंत्रण देण्यासाठी. भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्याला न्याय देणारा पक्ष आहे आणि जुन्याला न सोडता नवीनला परत घेऊन त्यांनाही न्याय देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करत असतो आणि मला असं वाटतं की त्यांनाही न्याय मिळेल.